मित्रांनो, घरात या दिशेला तुम्ही घोड्याची मूर्ती ठेवाल तर तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतो, पैसा घरात नांदू शकतो, लक्ष्मी वास करू शकते. fengshuiनुसार, वास्तुशास्त्रानुसार घोड्याची मूर्ती घरामध्ये कोणत्या दिशेला ठेवणे शुभ असते याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, घरात कोणतीही वस्तू ठेवताना सगळ्या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं असतं, कारण प्रत्येक गोष्टीचं एक महत्त्व असतं, एक स्थान असतं. असं म्हटलं जातं की प्रत्येक व्यक्ती ज्या ठिकाणी ठेवायची त्याच ठिकाणी ठेवली तर सुख शांती घरात राहते. इतकंच नाही तर आयुष्यात आणि करिअरमधील देखील आपण पुढे जाऊ शकतो. जर घरातील वास्तूच योग्य नसेल तर कोणत्याही व्यक्तीला आयुष्यात अनेक कठीण गोष्टींचा सामना करावा लागतो. त्यामुळे घरातील वास्तू योग्य ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे. त्यापैकी एक म्हणजे घोड्याची मूर्ती घरात कुठे ठेवायची, त्याची योग्य दिशा कोणती आहे, जेणेकरून तुमच्या आरोग्यावर आणि करिअरवर चांगला परिणाम होऊ शकतो. चला तर जाणून घेऊया त्याविषयी थोडक्यात माहिती. मित्रांनो, घराच्या उत्तर दिशेला घोड्याची मूर्ती ठेवणं शुभ मानलं जातं. असं म्हटलं जातं की या दिशेला घोड्याची मूर्ती ठेवल्यानं जीवनात सकारात्मकता वाढते, त्यामुळे घरात आनंदी वातावरण राहतं. त्याशिवाय जर कोणत्या व्यक्तीच्या व्यवसायात अडथळे निर्माण होत असतील तर त्यापासून देखील सुटका मिळते. अर्थात ऑफिस, दुकानच्या उत्तर दिशेला तुम्ही घोड्याची मूर्ती ठेवू शकतात. मान सन्मान देखील वाढतो आणि जीवनात सुरू असलेल्या समस्यांपासून सुटका मिळते. घोडा हा स्पीड, शक्ती आणि यशाचा प्रतीक असल्याचं म्हटलं जातं. घरात घोड्याची मूर्ती ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा राहते आणि नकारात्मकता दूर होते. घोड्याची मूर्ती ही धन आणि समृद्धीचं प्रतीक आहे. त्याला उत्तर दिशेला ठेवल्यास धनलाभ होण्याची शक्यता असते. घोड्याची मूर्ती ही धावणारी असायला पाहिजे, थांबलेला बसलेला घोडा नसायला पाहिजे. धावता घोडा तुम्ही आणायचा आहे. खास करून सफेद रंगाची मूर्ती, गोल्डन रंगाची, सिल्वर रंगाची तुम्ही मूर्ती आणावी आणि तुमच्या हॉलमध्ये उत्तर दिशेला टेबलावर किंवा शोकेसमध्ये ही मूर्ती उत्तर दिशेला तुम्हाला ठेवायची आहे. मित्रांनो, घरात घोड्याची मूर्ती ठेवल्याने मानसिक शांतता देखील मिळते आणि या दिशेला मूर्ती ठेवल्याने अनेक आर्थिक संकटांपासून तुम्ही दूर राहू शकता. तर नक्की तुम्ही घोड्याची मूर्ती तुमच्या घरात अवश्य ठेवा. आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.